सत्ताधारी आमदारांना एकवीस डिफेंडर गाड्या भेट म्हणून देण्यात आल्याचा आरोप काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. दिवाळीमध्ये ठेकेदारानं डिफेंडर गाड्या भेट दिलेल्या आहेत. एकवीस डिफेंडर पैकी एक गाडी बुलढाण्यामध्ये आहे असंही सपकाळ म्हणाले. सत्ताधारी आमदारांना एकवीस डिफेंडर गाड्या या भेट म्हणून दिल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी हा आरोप केलेला आहे. सत्ताधारी आमदारांना एकवीस डिफेंडर गाड्या भेट म्हणून देण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे आता या संदर्भात काय नेमकी प्रतिक्रिया सत्ताधारी आमदारांकडून येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर मागच्या काळामध्ये पन्नास खोके एकदम ओके असा जो एक नारा महाराष्ट्रामध्ये बुलंद झाला होता, तसा आता महाराष्ट्रात दुसरा एक नारा हा येऊ पाहत आहे. कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना एकवीस डिफेंडर ह्या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेल्या आहेत. आता त्या एकवीस आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण, हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यामध्ये आमदार संजय गायकवाड आहे का?
एकवीस गाड्या आहेत, एक गाडी बुलढाण्याची आहे, ती आता त्या एकवीस मधली आहे का बावीसावी आहे हे आपण सर्वांनी मिळून शोधा.
Zee चोवीस Taas.